नमस्कार. माझ्या मागे जो तुम्हाला दिसतंय जे हिरवंगार पसरलेलं आहे ती एक रानभाजीची जात आहे ज्याला टाकळा म्हणतात. कदाचित तुमच्यापैकी अनेक जणांनी याची भाजी करून खाल्ली असेल आणि याची भाजी चवीला खूप अप्रतिम लागते. नुसतं कांदा टाकून सुद्धा ही भाजी करू शकता. मेन म्हणजे पावसाळा आता जो वळीवाचा पाऊस झाला त्या वळीच्या पावसात ह्याची जी बिया पडलेल्या होत्या त्या पडलेल्या बियांपासून हे उगवून आलेलं आहे आणि आपली जमीन पूर्णपणे हे झाकायचं काम करतं. दुसरी गोष्ट म्हणजे जसं हे मोठं मोठं होतं तसं याला पिवळी फुलं यायला लागतात आणि याला शेंगा येतात. ज्या शेंगांमध्ये एक जे बी असतं ते पावडर करून, त्या बियांची पावडर करून ते कॉफीसारखं सुद्धा पिलं जातं. अनेक ठिकाणी गावचे जे आदिवासी भागामध्ये किंवा अनेक महिला बचत गट याचं ते बी काढून त्याची कॉफी पावडर देखील विकत आहेत. तर तुम्ही कधी याची भाजी खाल्ली आहे का? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा किंवा तुमच्याकडे ह्या टाकळ्याला वेगळं काही नाव होतं का हे सुद्धा सांगा. आणि अशा नवनवीन माहितीसाठी आपला चॅनल जरूर फॉलो करा. धन्यवाद.